नमस्कार मित्रांनो, Kamali ह्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की आता कार्यक्रमाची तयारी चालू असते. अन्नपूर्णा आजी येतात. अन्नपूज अन्नपूर्णा आजी आल्यानंतर सगळे मुले उभा राहून टाळ्या वाजवतात. त्यानंतर कौशिकी मॅडमच्या स्वागताला Kamali, ऋषी सर आणि प्रिन्सिपल गेलेले असतात. कौशिकी मॅडमचंही स्वागत केलं जातं आणि कौशिकी मॅडम आता फंक्शनसाठी आलेल्या असतात. कौशिकी मॅडम हातातले बुके Kamaliच्या हातामध्ये देतात. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर अन्नपूर्णा आजी बोलतात, खरंच कौशिकी तुझं खूप खूप स्वागत हो, या वास्तूमध्ये आलीस. तर यावरती कौशिकी बोलते, हो खूप वर्षानंतर या वास्तूमध्ये आले आणि या वास्तूमध्ये येऊन मला एवढं छान वाटत आहे ना, माझे पहिले पूर्वीचे दिवस आठवले आहेत. या वास्तूनेच मला कौशिकी खांडेकर बनवलं आहे. तर यावरती अन्नपूर्णा आजी म्हणतात, आम्ही खरंच आमचंही आज अभिमान आम्हाला वाटत आहे की आम्ही आमच्या स्टुडंटला आज इथं चीफ गेस्ट म्हणून बोलवलं आहे आणि तू जे धडाडीचे आणि नि निस्वार्थीपणे सत्य जे दाखवतेस तुझ्या न्यूज चॅनलवरती, म्हणून तर तुला हा पुरस्कार दिला जात आहे. तर यावरती कौशिकी बोलते, हे सगळं मी ह्या कॉलेजकडून शिकले आहे आणि ह्या कॉलेजचीच मला देणगी आहे असं बोलत असते. तर अन्नपूर्णा आजी म्हणतात, आम्हालाही खूप अभिमान वाटतो तुझा. यानंतर ते बोलते, चला आता आपण बसूया असे बोलून त्या दोघी खाली बसतात. आणि इकडे मात्र आपण पाहतो तर काय, इकडे युवराज आणि कामिनीचं बोलणं चाललेलं असतं. युवराजनं वेशभूषा बदललेली असते, त्यामुळे कामिनीला काय तो ओळखत नाही. त्यानंतर ती बोलते, तू कोण रे, चल जा इथून. तर यावरती युवराज बोलतो, हे हट, हे काय हट हडहड काय लावले मला, मी हे मी आहे युवराज खांडेकर. यावरती ती बोलते, हे काय तू घातलेस? तर बोलतो, आज कार्यक्रम कोणाचा आहे? कौशिकीचा, आणि मी यु-, युवराज खांडेकर सगळ्यांना माहीत आहे, म्हणून मी ओळख लपवण्यासाठी हे केलं आहे. मग यावरती कामिनी बोलते, अरे तुझं प्लॅनिंग काय ते तर सांग ना मला, कधी सांगणार आहेस तू? तर यावरती कामिनी, काम डाऊन काम डाऊन, तुम्हाला सांगतो काय होणार आहे माहिती आहे का, आज तुमची ती म्हातारी कौशिकीला काय करणार आहे, सन्मानपत्र देणार आहे. त्यानंतर ती काय करणार आहे, तिच्या गळ्यामध्ये हार घालणार आहे आणि जेव्हा तिच्या गळ्यामध्ये हार घालणार आहे तेवढा होणार आहे मोठा स्फोट, कारण की त्या हारामध्ये आहे बॉम्ब आणि असा बॉम्ब स्फोट होणार की त्या दोघींच्याही चिंध्या चिंध्या होऊन जाणार आहेत. आणि न्यूज चॅनलवरती येणार की कौशिकीचं एका बॉम्ब स्फोटमध्ये झालेलं आहे निधन आणि त्याचबरोबर मोठ्या उद्योज उद्योजिका ज्या अन्नपूर्णा आहेत त्यांचंही झालेलं आहे निधन. असं बोलल्यानंतर तो तिथून निघून जातो आणि बोलतो, जाताना म्हणतो माझे पैसे तयार ठेवा. त्यावरती ती बोललेली असते, जेव्हा माझ्या कानामध्ये बॉम्बचा आवाज येईल ना तेव्हा तुझे पैसे ट्रान्सफर होतील. आणि अनिका तेवढ्यात येते आणि बोलते आजीला, काय गं तू मुद्दाम मला बोलवलं नाहीस ना कार्यक्रमाला, तुला माहिती आहे ना इथं ग्रॅ त्या दोघांचा साखरपुडा होणार आहे ऋषीचा आणि Kamaliचा. यावरती आजी बोलते, तुला कोणी सांगितले असं काही होणार नाही, तू येणार नव्हतीस ना मग कशाला आलीस? त्यावरती अनिका खूप चिडते, मला माहिती आहे तुला सगळं माहिती असताना तू मला काही सांगितलं नाहीस, म्हणजे ऋषीला ती गावछाप पळवून नेणार? अजिबात असं मी होऊन देणार नाही. मी बघतेच हा साखरपुडा कसं होतो ते. आणि तुझ्याशी तर मला अजिबात बोलायचं नाही. तू माझ्याशी खोटं बोललीस, तुला माहिती असूनही तू मला इथं येऊन दिलं नाहीस, असं ती उलटी आजीला बडबडत असते. आणि तिची ग्रॅनी मात्र तिला समजावून सांगत असते, आणि का असं काही नाही, तू कशाला आलीस, तुला यायचं नव्हतं तर, असं तिला समजावून सांगत असते. इकडं आपण पाहतो स्टेजवरती ऋषीने मात्र कौशिकी मॅडमचं स्वागत केलेलं असतं, कार्यक्रमाबद्दल माहिती दिलेली असते आणि हे सगळं आता कौशिकीसाठी टाळ्या वाजवत असतात. तर यावरती कामिनी म्हणत असते, वा कौशिकी घे शेवटच्या टाळ्या, माझ्या नातीचा तू अपमान केलास ना, बघ आता ह्या तुझ्यासाठी शेवटच्याच टाळ्या आहेत. त्यानंतर आता हिचं जरासं तारिणीचं बोलणं वा बघून ना तर जरासं कमळीला शंका आलेली असते आणि ती बोलते, खरं खरं सांग मला काय विषय आहे. तर तारिणी सांगते, अगं माझा एक मित्र इन्स्पेक्टर आहे आणि त्यानं सांगितलेलं आहे की आज तू या कॉलेजमध्ये काही तर होणार आहे, वाईट काही तर होणार आहे. यावरती Kamali बोलते, काय नक्की होणार आहे? तर यावरती तारिणी बोलते, अगं इथे ना कॉलेजमध्ये काही तर घात होण्या घातपात होण्याची शक शक्यता आहे. तर यावरती Kamali बोलते, हो का, मग चल ना आपण पटकन सांगितलं पाहिजे, अन्नपूर्णा मॅडमना सांगितलं पाहिजे, कॉलेजमध्ये सगळ्यांना सांगितलं पाहिजे. यावरती तारिणी बोलते, Kamali शांत हो शांत हो, हे बघ लक्षात घे, आपल्याला खरी ती माहिती मिळाल्याशिवाय आपण असं कोणाला सांगू शकत नाही, आपण पोलिसांना बोलू शकत नाही, पण आपण काय करायचं आहे, आपण आता लक्ष ठेवायचं आहे, आपल्याला पाहिलं पाहिजे काय वेगळ्या हालचाली होतात का. इकडे कॅन्टीनमध्ये ना बंड्या टेबलची साफसफाई करत असतो आणि तेवढ्याच युवराजला तो दिसतो. युवराजच्या लक्षात येतं की ह्यालाच आपण त्या दिवशी पावडर दिली होती आणि तो येतो आणि ती बंड्या बोलतो, काय आहे, काय काम आहे तुमचं, झालं आता खाणं पिणं सगळं संपलं आहे, फंक्शन असल्यामुळे आता जावा तुम्ही इथून. त्यावरती युवराज बोलतो, ती पावडर कुठं आहे, पावडर कुठं दे. तर त्यावरती बंड्या म्हणतो, कुठली ती पावडर, काय बेंटेक्स पावडर दिली तुम्ही, भांडी घासतोय घासतोय तर भांडी निघाली नाहीत. त्यावरती युवराज बोलतो, काय तू त्याने भांडी घासलीस? तर म्हणतो म्हणतो हो. मग काय माणूस आहे काय, भांडी घासायच्या पावडरीनं भांडी घासणार नाही तर काय करणार? तर युवराज बोलतो, माझी मला पावडर दे, माझी मला ती पावडर दे. तर यावरती बंड्या ओरडतो, म्हणतो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही काय, सॅम्पलला दिले पावडर मागं कोण देतं काय, अजिबात ती पावडर चांगली नाही, चला निघा इथून, असा बंड्या बोलत असतो. आता युवराज मात्र खूप चिडलेला असतो. युवराजच्या लक्षात आलं की ह्यांना काय तर पावडरीचा घोटाळा केला आहे. तो त्या गुंडांना बोलतो, आता का ना तुम्ही ह्याला बघा आणि ह्याच्याकडून काही करून ती पावडर काढून घ्या, मी जाऊन येतो स्टेजवरती, माझं महत्त्वाचं काम आहे. असं बोलून युवराज तिथून निघून जातो. आणि ते गुंड मात्र बंड्याला खूप मारायला लागलेले असतात आणि त्याला विचारत असतात, ती पावडर कुठं आहे सांग, पावडर कुठं आहे सांग. पण बंड्या बोलत असतो, ती पावडर माझ्याकडं नाहीच, तर मी त्यांना भांडी घासली सांगतोय तर काय त्यांना काय फेस झाला नाही काय नाही, कसली पावडर, कसल्या पावडरीबद्दल बोलताय असं विचारत असतो. बंड्याला मात्र अजूनही कळायला नसतं की ती पावडर म्हणजे काय आहे.
आणि युवराज मात्र आता त्याच्यावरती खूप चिडलेला असतो, कारण की त्याला ती पावडर काही करून पाहिजे असते, नाहीतर मात्र तो गुलाब काय त्याला सोडणार नसतो, कारण की एवढी महाग पावडर त्यानं भांडी घासण्यासाठी वापरली. बंड्याला काय थोडी माहिती आहे ती पावडर आहे का ड्रग्स आहे, त्यानं आपलं भांडी घासलेले असतात. यावरती युवराज त्या गुंडांना बोलतो, काही नाही, तुम्ही आता ह्याच्याकडून कशी करून ती पावडर काढून घ्या, मला आता गेलं पाहिजे, माझं स्टेजवरती महत्त्वाचं काम आहे, असं बोलतो त्या गुंडांना आणि त्या तिथून तो निघून जातो. बंड्याला मात्र ते गुंड खूप मारत असतात. आता त्याकडं कुठली ती पावडरही नसते, आता तो तर काय करणार असतो. त्यानंतर गुंड त्याला धरून मारत असतात, पण इकडे कोणीही ऐकलं नसतं, आवाजही आलेला नसतो कोणाला आणि सगळे पाहत असतात की कुठं आहे तर पावडर कुठे आहे ते विचारायचा प्रयत्न करत असतात, पण आता त्याला काहीही माहिती भेटली नसते. आणि युवराज मात्र तिथून चिडून गेलेला असतो, पण त्याला आता बंड्याकडून पावडर घेण्यापेक्षाही हारामध्ये बॉम्ब घातलेला आहे हे पाहून तो कसा स्फोट होतो हे पाहायचे जास्त गर गरजेचं असतो, म्हणूनच तो तिथून निघून गेलेला असतो आणि स्टेजकडे जाण्यासाठी निघतो. तेवढ्यातच ह्या गुंडांनी मात्र बंड्याला खूप मारलेला असतं. आता Kamali स्टेजवरती येते आणि Kamali बोलती की आता आपल्या कार्यक्रमामध्ये मी थोडासा बदल करत आहे. त्यानंतर Kamali आणि तारिणी ह्या दोघी ठरवतात की आपल्याला काही करून आता आजचं हे थांबवायचं आहे आणि जसं शिवाजी महाराजांनी गमी गनिमी कावा करून जसं शत्रूला कुठलीही माहिती न देता शत्रूला असं दाखवून द्यायचं की आपल्याला काहीच माहिती नाही, पण आपल्या बुद्धीने आणि शक्तीने दोन्ही दृष्टीने आपण हे का खेळ खेळायचा असं ह्या दोघींचं ठरलेलं असतं. आणि Kamali बोलते, हो आपण दोघी असंच खेळू आणि दोघी जणीचं ठरल्याप्रमाणे खेळ चालू होतो. इकडे आता काय करते Kamali स्टेजवरती जाते आणि बोलते, आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण थोडासा बदल करणार आहोत असं बोलून हाराचं जे आहे ते जरासं पाठीमागं ढकलते. त्यानंतर इकडं आपण पाहतो की तारिणी सांगत असते केडीला, केडी बोलतो, हे काय खरंच आपण बॉस लग्न करायचं आहे का? त्यावरती ती बोलते, अरे असं का बोलतोस केडी, आपल्या कामाचाच एक भाग आहे समज. आणि त्यानंतर ती सांगते, हे बघ लक्षात घे, काही तर असं झालेलं आहे का तुला सांगू का, आपल्याला हे शोधून काढायचं आहे, कारण की आता ब नवीन माणूस तर पावडरसाठी घेऊन आला होता, मग बंड्याला काल पावडर दिली तो कोण होता, याचा अर्थ तो ड्रग सप्लायर अजूनही इथं कॉलेजमध्ये येत आहे आणि आपल्याला आता ते शोधून काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला अगोदर बंड्या कुठं आहे हे शोधून काढलं पाहिजे. आणि तेवढ्यातच ते बंड्याला शोधत असताना बंड्याला मारलेला आवाज येतो आणि बंड्याने जरासा आवाज केलेला असतो. हा आवाज ऐकून केडी आणि तारिणी दोघेही बंड्याजवळ जातात आणि ते दोघेही मिळून त्या गुंडांना मारमार मारून तिथून पाठवून देतात. त्यानंतर आता बंड्याला त्या गुंडांच्या हातातून वाचवतात आणि बंड्याला तारिणी विचारते, कोण होती लोकं, काय करत होती? तर ती बंड्या सगळं सांगतो की मला ती पावडर मागत होती, पण कोणती पावडर मला कळत नाही, काल त्यांनी दिलेली पावडर मी भांडी घासली पण ती भांडी पण काही निघाली नाहीत आणि कसली बेंटेक्स पावडर होती आणि त्या पावडरसाठी मला त्यांनी मारलं.
यावरती तारिणी बोलते, मग तुला ह्याबद्दल काय माहिती आहे का, यांचा कोण बॉस वगैरे होता का? तर यावरती बंड्या त्या बॉसचं वर्णन करून सांगतो, उंचीला माझ्यापेक्षा थोडासा मोठा असेल, खाकी ड्रेस घातलेला, मोठ्या मिशा होत्या, तोच नक्की त्यांचा बॉस होता. आता केडी आणि तारिणी म्हणतात नक्कीच हा ड्रग्ज सप्लायर असणार आहे आणि बंड्याला काल दिली होती ती पावडर नव्हून ड्रग्स असणार आहे आणि बंड्याला त्यासाठी मारलेला असणार आहे. आता बंड्यानी बरोबर सांगितलं असतं. बंड्या बोलतो की तो अजून कुठं लांब गेलेला नाही, स्टेजजवळच गेलेला आहे. तर यावरती केडी बोलतो तुला कसं समजलं? तर तो बोलतो मी ऐकलं आहे. तेवढ्यातच पाहतात काय तिथे खरं खरा हारवाला आलेला असतो आणि तारिणीला समजतं की हार जो आहे तो खरं आत्ता आलेला आहे आणि अगोदर जो हार कमळीच्या हातामध्ये होता त्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. तो हार आता स्टेजवरती गेलेला असतो. एक मुलगी तो हार घेऊन गेलेली असते. आता कौशिकी मॅडमला तो हार घातला जाणार असतो आणि आता अन्नपूर्णा आजींनी तो हार हातामध्ये घेतलेला असतो आणि प्रमाणपत्र मानपत्र दिल्यानंतर त्या आता कौशिकी मॅडमला तो हार घालणार असतात. आता तो हार घालण्यासाठी जेव्हा येतात तेव्हा कौशिकी मॅडम नक्कीच खुश असतात, कारण की आज त्यांचा सत्कार समारंभ चालू असतो. यावरती अन्नपूर्णा आजी बोलत असतात, म्हणतात खरंच आज आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कौशिकी आपल्या कॉलेजची विद्यार्थिनी आहे, जिने सलग दोन वर्ष स्टुडंट ऑफ the year अवॉर्डही जिंकला होता. ती कायमच पहिल्यापासून जिद्दीची धडाडीची होती. इकडे आता ह्या दोघींचं बोलणं चाललेलं असतं आणि आता तारिणीच्या लक्षात आलेलं असतं की हारामध्ये काहीतरी आहे. तर Kamali बोलते हो मला महाराजांनी सुद्धा कवल दिला होता हाराचा. तर यावरती केडी बोलतो मला असं वाटतंय हारामध्ये नक्कीच बॉम्ब असणार आहे. हे ऐकल्यानंतर आता ह्या दोघींचं पुढं काही करून तो हार घालण्यापासून थांबवणं हे ह्यासाठी त्या दोघी पळत जातात. तर पाहतात काय इकडे अन्नपूर्णा आजींनी हार मात्र आता गळ्यामध्ये घातलेला असतो. तर आता ते पाहून मात्र आता तारिणीचे नक्कीच होश उडाले असतात, कारण की हार आता गळ्यामध्ये गेला आहे, आता आपण काय करणार ह्या विचारामध्ये असतात. मग त्यानंतर ती केडीला सांगते जा आणि तू बॉम्ब स्क्वॉडला बोलवून घे. यावरती ते पाहतात तर काय इकडे त्यांना तो दिसतो युवराज आणि जसं बंड्याने सांगितली होती वेशभूषा त्याचप्रमाणे ती वेशभूषा होती. ते पाहून आता तारिणीच्या लक्षात आलं आणि तारिणीने हळूच सांगितलं वरती तुझ्या उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये तो माणूस आहे, तोच आपला नक्कीच तो माणूस असणार आहे, त्याला आपल्याला पकडायचं आहे, तू जा त्याच्याकडे आणि मी इथलं सांभाळते. यावरती आता कौशिकींचा सत्कार झाल्यानंतर ती मात्र सगळ्यांचा आभार व्यक्त करत असते आणि बोलत असते, आज माझ्याकडे शब्दच पुरत नाही आहे, मी बोलू तर काय आणि कशा पद्धतीने आभार मानू, मी मी आज जे काय आहे मी ह्या कॉलेजमुळे आहे, नक्कीच तुम्ही माझा सगळा परिवार आहात आणि त्यामधली मुख्य आपल्या प्रिन्सिपल मॅडम अन्नपूर्णा मॅडम ह्या माझ्या खूप जवळच्या आहेत, त्यांनी मला शिकवलं आहे आणि त्याप्रमाणे मी वागत आहे. त्यानंतर तेवढ्यातच आता स्पीकरवरून बोलणार आवाज येणार असतो. त्यावरती हे बोललेले असते की खूप हार जड झाला आहे, मी हार काढू का? त्यावरतीच इकडून आवाज येतो आणि इकडून तारिणी बोलत असते, कौशिकी मॅडम काही करा पण गळ्यामधून हार काढू नका, असं आवाज स्पीकरवरती आलेला असतो.
इकडं केडी मात्र प पाठीमागे पळत असतो आणि युवराजला पकडण्याचा प्रयत्न करत असतो. आता कामिनीचं मात्र लक्ष असतं की युवराज गेला तरी कुठे, आता हा सगळा घोटाळा झाला, आता काय समोर येईना म्हणजे बरं, ह्या ह्या विचारामध्ये ती असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे तारिणी सगळं सांगत असते की आज आपल्या जो कार्यक्रम चालला आहे तो मध्ये मी थांबवते, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. पण खरं काय झालेलं आहे की आपल्या कौशिकी मॅडमच्या गळ्यामध्ये जो हार घातला आहे त्याच्यामध्ये बॉम्ब आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता सगळे ख खूप टेन्शनमध्ये आलेले असते. कौशिक ही थोडीशी शॉकमध्ये जाते आणि आता अनिकाच्या मैत्रिणी तिच्याजवळ उभा असूनही तिला ढकलून बॉम्ब आहे म्हटल्यानंतर तिथून पळून जातात. ते पाहून अनिका बोलते, थांबा तुम्हा दोघींना नंतरच पाहते. आणि आता तेवढ्याच आता अन्नपूर्णाजींनाही खूप टेन्शन आलं असतं की आपल्या त्या प्रमुख पाहुण्यांच्या वेळी असं काय होऊन बसलं आहे. त्यानंतर तेवढ्यातच तारिणी बोलते का कौशिकी मॅडम काही करा पण हा गळ्यातून हार काढू नका आणि पटकन कोणी त्या सगळ्यांनी अन्नपूर्णा मॅडमना स्टेजवरून खाली घ्या. तर यावरती अन्नपूर्णा मॅडम म्हणतात, नाही मी खाली जाणार नाही, आज इथे बोलवल्या प्रमुख पाहुण्यांच्या जीवाला धोका असताना पळून मी जाणार नाही, हे मी शिकवलेलं नाही आणि मी असं करणारही नाही. यावरती कौशिकी ओरडून सगळ्यांना सांगत असते, तुम्ही सगळ्यांनी इथून निघून जावा, माझा विचार करू नका, मी ठीक आहे. कमळीला बोलते, Kamali जा पटकन मॅडमना खाली घेऊन जा असं सांगत असते. तर यावरती तारिणी तिकडून बोलते, कौशिकी मॅडम तुम्ही शांत व्हा, तुम्ही आम्हाला शिकवलं आहे ना सत्यानं रडायचं कसं राहायचं ते, मग आता आम्ही सगळी तुमच्यासोबत आहोत, तुम्ही काळजी करू नका. Kamali इकडे बोलते, नाही मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. त्यानंतर आता कमळीला तारिणीने सांगितले असतं की त्या हारामध्ये किती वायर आहेत सांग. तर त्यावरती Kamali बोलते सहा वायर आहेत. मग ती बोलते त्यातल्या दोन अशा वायर आहेत त्या कापल्यानंतर खरंच तर बॉम्ब फुटायचा थांबेल. तर यावरती तिला सांगितलं असतं कुठली फोडायची ते. त्यानंतर आता इकडून कामिनी पाहत असते की आता ही बॉम्ब फोडणार काय, चला आता आपण इथून निघून पळ काढूया असं बोलून ती पळण्यासाठी निघाली असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे ना पाठीमागं लागलेला असतो केडी आणि हा ना खूप फास्ट पळत असतो, पण तो काय त्याच्या हातामध्ये आलेला नसतो. तेवढ्यातच केडी काय करतो, तिथून एक मोठी काठी घेतो आणि युवराजच्या पाठीमागे भिरकवतो आणि ते ब युवराजला ती काठी लागल्यानंतर युवराज खाली पडतो. युवराजच्या पाठीमागून कामिनी आलेली असते आणि ती बोलत असते, हा कोण आहे गं? तर यावरती तिला बोलते आणि का अगं आजी तुला हे सगळं माहीत होतं का, हे काय चाललंय बॉम्ब बॉम्बचं नाटक, हे नाटकं? तर यावरती कामिनी बोलते, हे नाटक नाही खरं आहे, तू चल इथून घरी चल. तर यावरती अनिका बोलते, म्हणजे तुला माहिती होतं का बॉम्ब आहे ते, हे सगळं तुला माहिती होतं का, तू कसं काय मला सांगितलं नाही, हे तुझं प्लॅनिंग वगैरे नव्हतं ना, असं तिला विचारत होते. आता ग्रॅनी मात्र तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती स्टेजकडेच पळत असते. ग्रॅनी तिला बोलत असते, अनिका जाऊ नको, अनिका जाऊ नको. तेवढ्यातच आता क्रे केडीनं काठी मारल्यानंतर युवराज खाली पडलेला असतो आणि युवराजला तो मारत असतो आणि युवराज त्याचा तोंडावरची दाढी काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच काय होतं, युवराज काय करतो, तिथं असलेली माती केडीच्या डोळ्यामध्ये टाकतो, त्यामुळे केडीला आता दिसायचं बंद झालेलं असतं. आता इकडं Kamali मोठ्या धाडसाने तारिणीनं सांगितल्याप्रमाणे वायर कट करायला घेतलेली असते. ती प इतकी धाडस असते की न भीती न भीती बाळगता ती लगेचच ती वायर कट करते. तिला सांगितलं असतं पांढऱ्या कलरची छोटीशी वायर आहे ती कट कर म्हणून. त्यानंतर ती कात्री घेऊन आलेली असते आणि Kamali तिथे ती पांढऱ्या कलरची वायर तोडत असते आणि ती डोळे बंद करून वायर तोडत असते. आता सगळ्यांचा जीव मात्र मुठीत असतो की Kamali बरोबर वायर तोडेल का, हा बॉम्ब नक्कीच नष्ट होईल का, आता फुटेल ह्या भीती असते. आणि तेवढ्यातच बॉम्ब वाजायचा बंद होतो आणि मग सगळे जय भवानी करून ओरडतात. आता तारिणीला खूप बरं वाटलेलं असतं की आता कमळीनं नक्कीच हे करून दाखवलेलं आहे आणि आता कौशिकी मॅडमचा जीव वाचला आहे. त्यानंतर लगेच तिथं स्टेजवरती अन्नपूर्णा मॅडम आणि कौशिकी मॅडम दोघीही कमळीला मिठी मारतात आणि तिचं खरंच खूप कौतुक करतात. त्यानंतर सगळे स्टुडंट आहेत ते उभा राहून हात वरती करून जय भवानी जय भवानी असा जल्लोष करत असतात. तेवढ्यातच आता स्टेजवरती पोलीस आलेले असतात आणि ते पाहून आता कौशिकी बोलते, खरंच खरंच तू खूप Kamali खूप म्हणजे तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज तू माझा जीवदा वाचवला आहेस. आज तू म्हणजे तू जे केलं आहेस ते कदाचित मी तुझ्या जागी असती तर मीही केलं नसतं गं. हे करायसाठी खूप धाडस लागतं. तर यावरती Kamali बोलते, मी माझं कर्तव्य केलं आहे मॅडम, एवढं काय वेगळं केलेलं नाही. तर यावरती कौशिकी बोलते, नाही तू खरंच खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहेस. तू आज जे केलं आहेस ते कौतुक करण्यासारखं आहे गं. म्हणजे हे करण्यासाठी खरंच खूप मोठं बळ लागतं आणि ते तुझ्यामध्ये आहे. तू खूप काही तर वेगळी आहे आणि अशीच राहा अशी बोलते. आणि इथून पुढे मी तुला सांगते, तुला कधीही कुठल्या गोष्टीची गरज पडली ना तर नक्कीच माझ्याकडे ये असं तिला बोलत असते. आणि आज तिनं तिचा जीव वाचवला त्याबद्दल तिचा आभार व्यक्त करत असते. तर Kamali बोलत असते, खरंच मॅडम तसं काही नाही. त्यावरती मॅडम म्हणल्यानंतर आता मात्र कौशिकी बोललेलं असते, नाही Kamali आता मॅडम नाही बोलायचं, आता कौशिकी ताई बोलायचंच तू मला. आणि त्यानंतर मात्र Kamali हसते, म्हणते हो मी तुम्हाला ताईच बोलेन असं कौशिकी तिचं कौतुक करत असते. कौतुक करत असताना म्हणत असते, तुझ्या एवढं धाडस खरंच सगळ्या मुलींमध्ये यावं आणि अशा सगळ्यांनी वागावं असं बोलत असते. त्यानंतर आता कौशिकी तिचा आभार मानून तिथून निघून जाते आणि ह्या मात्र तिच्याकडे पाहत राहिलेल्या असतात. आता पोलीस आलेले असतात आणि पुढचा तपास चालू करतात. आणि यावरती कौशिकी बोलते, आता पोलीस आलेत ना, आता कॉलेजमध्ये कोण ड्रग्ज सप्लाय करतंय याचा छडा मी नक्कीच लावेन आणि ह्याच्या तळागाळाशी मी नक्कीच जाईन असं बोलतात. त्यानंतर सगळे स्टुडंट येतात आणि आता कौशिकीचं कौतुक करत असतात आणि त्यानंतर कमळीचंही कौतुक करत असतात. Kamali बोलत असतात, Kamali वा किती छान तू केलं आहे. कमळीचं मात्र लक्ष असतं तर तारिणीकडे, कारण तिच्या लक्षात आलं होतं की हे सगळं तारिणीने मदत केली होती. तारिणी मात्र डोळे बंद करून शांत बसलेली असते आणि त्यावरती Kamali येते आणि बोलते, तारिणी ताई. तर यावरती तारिणी बोलते, Kamali आलीस तू, तू बरी आहेस ना, तुला काय झालं तर नाही ना? तर यावरती Kamali बोलते, मला खरंच कळाले तू कोण आहेस. तर त्यावरती तारिणी बोलते, खरंच? पण एक गोष्ट लक्षात ठेवशील का, तू कुणालाही सांगायचं नाहीस की तुला जे आज कळाले ते. आम्ही जे आहोत ते आम्ही कोण सगळ्यांपासून लपून राहतो गं. आम आम्ही कोणासमोर आणत नाही. आम्ही खरे न्यायाचे न्यायाचे लक्षण करणारे आहोत आणि यामध्ये की एवढा आनंद आहे तुला मी शब्दामध्येही सांगू शकत नाही, असं बोलत असते तारिणी. आणि त्यानंतर ती कमळीची माफी मागते, बोलते मी तुझ्याशी खूप खोटं बोलले, कारण की मला लीड मिळाली होती की तुमच्या कॉलेजमध्ये काही तर होणार आहे, ड्रग्ज सप्लायर काही तर मोठा घातपात करणार आहे, म्हणूनच मी तुझ्याशी खोटं बोलून हे सगळं केलं होतं. पण प्लीज तू कुणाला सांगू नकोस याबद्दल. यावरती Kamali बोलते, काळजी करू नको तारिणीताई, मी कुणालाही सांगणार नाही आणि मला तुझंही खूप कौतुक वाटतं. तर यावरती तारिणी बोलते, मी काही नाही केलं गं, तू खरं खूप धाडस केलं, खूप मोठं धाडस केलंस, तू बॉम्बची वायर कट करायचं धाडस केलं आणि हे खूप मोठं धाडस आहे, असं बोलते. आता ह्या खरंच कमळीला आता तारिणीची ओळख पटलेली आहे आणि तारिणी दुसरी दुसरी करून कोण नसून एक पोलीस आहे हे तिच्या लक्षामध्ये आलेलं आहे, त्यामुळे ती तिचंही कौतुक करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय होतं, Kamali अजूनही त्याच विचारामध्ये असते जेव्हा गेटवरती तिला तो माणूस धडकलेला असतो आणि तेवढ्यातच येते निंगी. आणि निंगी बोलते, ए Kamali इकडं काय करतेस तू, कशाच्या विचारात आहेस तू? तेव्हा ती Kamali बोलते, काही नाही, आले होते जरासं कालचा विचार करत होते. तर यावर ती निंगी बोलते, खरंच गं Kamali, तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे गं, कसलं भारी काम केलंस तू, खरंच खूप भारी आहेस तू, असं बोलून तिचं कौतुक करत असते. आणि तू काल जे केलंस ना एवढं तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, असं बोलत असते. त्यानंतर Kamali बोलते, का तू का अशी आली इथंच? तर यावरती ती Kamali बोलते, काही नाही गं, काल तो माणूस मला इथं धडकला होता ना, तो काही तर वेगळं होतं बघ, तोच असणार आहे बघ, त्यानंच हे सगळं केलं आहे, मला इथं काही तर पडल्यासारखं वाटत होतं आमच्या दोघांच्या झटापटीत. त्यानंतर ती तिथे शोधत असते, तिला काय सापडते का, आणि जेव्हा ती शोधते तेव्हा तिला ना त्या झाडाखाली तिथे काही तर पडलेलं दिसतं आणि तिच्या ते लक्षात येतं, कारण की जेव्हा तो तिला थडकला होता आणि त्या दोघांच्या झटापटीत त्याच्या अंगावरून काही तर खाली पडलं होतं आणि त्या झाडाशेजारी पडलेलं ते उचलते आणि निंगीला बोलते, निंगी हेच ते आहे, मला पूर्णपणे विश्वास आहे, हे लॉकेट आहे ना त्याच माणसाचं आहे, कारण की काल तो मला धडकला होता. आता आपल्याला नक्कीच उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटेल की ह्या लॉकेटवरून माहिती भेटेल का हे लॉकेट कुणाचं आहे. त्यासाठी उद्याचा एपिसोड पाहत राहा.